नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर स्टिच बाय जयश्री शिंदे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बाही कटिंगचं पेपर कटिंग दाखवणार आहे. तर आपली ब्लाऊजची बाही कशी कटिंग करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण 34 छातीच्या बाहीचे पेपर कटिंग बघणार आहोत. तर बाहीची उंची आहे 10 इंच आणि बाहीचा दंडघेर आहे 10.5 इंच. तर त्याप्रमाणे आता आपण ही बाही कटिंग करणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मैत्रिणींनो, ही आहे बंद घडी, ह्या साईडची बंद घडी आहे आणि इकडे सुटे पदर आहे. तर उंची अधिक 0.75 इंच घेणे, म्हणजे अर्धा इंच पण घेतलं जातं, पण जर तुम्ही नवीन शिकत असाल तर 0.75 इंचच घेणे. इकडे 0.75 इंचावर एक खूण करायची, 10 अधिक 0.75 इंच, आणि इकडे पण 0.75 इंचावर एक मार्क करून घ्यायचं. तर अशा प्रकारे मग हे आता आपण छातीचे माप टाकू. छाती आहे 34 इंच, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच मिळवणार आहोत. त्याच्यात आपण अर्धा इंच मिळवलं की झाले 9 इंच. तर आपण आता ही लाईन अशी व्यवस्थित मारून घेऊ. खाली पण आपण तेवढी 9 इंचाचीच लाईन मारून घेऊ. तर आपण आता हे पण जोडून घेऊ, हा बॉक्स जोडून घेऊ. तर आता आपण इथे मुंड्याची उंची टाकू. तर 10ची बाई आहे म्हटल्यावर मुंडा उंची 3.5ची घ्यायची आणि 3.5 पासून मध्ये 1.5 इंचावर एक लाईन मारून घ्यायची. ठीक आहे. नंतर आपण इथं जिथं बाईची उंची मोजली तिथे 2.5 इंचावर एक मार्क करायचं आणि ही 1.5 इंचाची लाईन आणि ही 2.5 इंचाचं मार्क केलेलं आपण जॉईन करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपलं हे झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, इथे आपण आतून एकदम नॉर्मल खोल आकार देणार आहोत, बाहेरून आणि इकडे आतून, हे अशा प्रकारे. तर दंड घेर आहे आपला 10.5, 10.5मध्ये 1.5 मिळवायचे. 6.75 घेतलेला आहे आणि 10.5 म्हणजे 5.25वर आता आपल्याला इथे मार्क करायची आहे आणि आपण इथे 1.5 इंच जिथं मिळवलं तिथं एक मार्क करायचा, म्हणजे हे आपलं झालं शिलाई मार्जिन, ही आपली फिटिंगची लाईन. तर अशा प्रकारे आता आपण हे कटिंग करून घेऊ. या पद्धतीने जर स्लीव्ज कटिंग केली तर ती या पद्धतीने जर स्लीव्ज कटिंग केली तर ती कमी पडत नाही, बिलकुल कमी पडत नाही. प्रोफेशनल टेलर या पद्धतीने स्लीव्ज कटिंग करता. तुम्ही पण एकदा या पद्धतीने स्लीव्ज कटिंग करून बघा. तर आता ही झाली आपली स्लीव्ज कटिंग 34 छातीचे. आता आपण खोल भाग देणार आहोत. तर खोल भाग देण्यासाठी काय करायचं, इथून 1.5 इंच ह्या टोकापासून 1.5 इंच आपल्याला मागे घ्यायचं, बरोबर 1.5 इंच मागे घ्यायचं. 1.5 घ्यायचं किंवा 1.25 घेतलं तरी चालेल, पण शक्यतो 1.5 इंचच घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण ही मार्क करून घेऊ आणि कटिंग करून घेऊ. इथे एक चॉक करायचं, हे करायचं, कट करायचं, म्हणजे आपल्याला बाईचा मध्य शोल्डरवर जॉईन करता येईल. तर मैत्रिणींना तुम्हाला ही स्लीव्ज कशी वाटली कटिंग मला नक्की माझ्या व्हिडिओमध्ये कळवा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओच्या एंडला मी माझ्या ब्लाऊज कटिंगचं व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघा. Thank you.